आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा.
आम्ही होतो किंवा आम्ही म्हणजे नाही, समाज होता, कार्यकर्ते होते, तेव्हा एकोप्याने जयंती साजरी व्हायची.
हम्म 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 हम्म.
आणि आता जयंतीचं काही महत्व दिसत नाही.
अच्छा.
ते वाईट वाटतं की हा बालेकिल्ला हा कुठे न्यायचा तो ढासळला, बालेकिल्ला जर ढासळले तर आपलं राहिलं काय?
हम्म हम्म.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही नऊ कोटींची नव्हे तर मला वाटतं की या विश्वात जो जो ज्ञानावर विश्वास ठेवतो, गुलामीच्या विरुद्ध विद्रोह करणाऱ्यांवर विश्वास ठेवतो, अशा सगळ्यांची आई. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनं प्रेरित झालेल्या अशा अनेक माता आहेत ज्यांनी आपली लेकरं या चळवळीसाठी वाहून घेण्यासाठी मोकळी करून दिली. कल्याण आणि विशेषतः वालधुनी विभाग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेला एक विभाग, जिथून अनेक आंदोलनांचा जन्म झाला, अनेक नेतृत्वांचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा कल्याणचा इतिहास जेव्हा आपल्या डोळ्यापुढे लिहिला जाईल किंवा वाचला जाईल तेव्हा रणदिवे परिवाराचंही कर्तृत्व हे कधीही आपल्याला लपवता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की या रणदिवे परिवाराने कल्याणमधील चळवळीला कायम बळ देण्याचा प्रयत्न केलाय. मग ते मिलिंद रणदिवे असतील किंवा राजू रणदिवे असतील, या दोन पुत्रांनी ज्या पद्धतीनं चळवळीचा हा रेटा पुढे नेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मागे मूळ प्रेरणा होती त्यांचे आई वडील, ज्यांनी कळत्या वयापासून आंबेडकरी चळवळीत स्वतःला वाहून घेतलं. माझ्यासोबत आज आहेत या वालधुनीमधील सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक पद्मावती पंडित रणदिवे. आई जय भीम.
जय देव.
कशी आहे तब्येत आता?
हा, आता तब्येत बरी आहे म्हणजे.
हो ना?
हो.
हो हो हो.
तुम्हाला हे आठवतंय का की लग्नाच्या आधी तुमच्या घराची, म्हणजे माहेर कुठलं होतं तुमचं?
माझं माहेर संगमनेर होतं, नगर तालुका जिल्ह्यात.
अच्छा. मग आई वडील काय करायचे?
माझे आजोबापासून सर्व ठाण्यामध्ये सर्व्हिसला होते.
अच्छा.
हो, पोलीसमध्ये, हवालदारमध्ये.
पण ह्या चळवळीचा वारसा तुम्हाला माहेरातनं मिळालाय का?
असं ना, माझ्या आजोबा सुशिक्षित होते. आजी आजोबा त्या काळामध्ये हवालदार म्हणून माझी आजी रिटायर झाली आणि माझे आजोबा तर त्याच्या पुढे जमादार झाले, जमादार होऊन रिटायर झाले.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म हम्म.
त्यानंतर त्यांनी तोच वारसा आपल्या मुलांना दिला. माझे वडील देखील हवालदार होते, माझी आत्या देखील हवालदार होती.
मग त्या चळवळीशी, बाबासाहेबांच्या चळवळीशी कसे एकरूप होते ती माणसं?
बाबा त्या वेळेला कल्याणमध्ये बाबासाहेबांचं वास्तव्य असायचं आणि बाबासाहेबांचं जिकडे तिकडे नाव होतं.
हम्म हम्म.
कल्याण हा बालेकिल्ला होता.
बरोबर बरोबर.
कल्याण हा बालेकिल्ला असल्यामुळे तिथे वातावरणाची चळवळ कुठे ना कुठे कानाकोपऱ्यात चालू असायची. पण सरकारी नोकर असल्यामुळे यांना स्पष्ट जाता येत नव्हतं, पण हे मदत करायचे माझे आजी आजोबा.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
माझी आत्या देखील सर्व्हिसला होती त्या काळामध्ये.
हो का? हम्म. मग लग्नानंतर तुम्ही रणदिवे परिवाराचे सून झालात, तर रणदिवे परिवाराला पण आंबेडकरी चळवळीची पार्श्वभूमी आहे का?
हो आहे. माझे मिस्टर जे आहे त्यांचे मामा बाबासाहेबांनी त्यांना अमेरिकेला पाठवलं होतं.
म्हणजे बाबासाहेबांनी ज्या चौदा विद्यार्थ्यांना विलायतेत शिकायला पाठवलं त्यापैकी एक होते का?
हो, त्या त्यापैकी एक होत त्यांचं के बी भालेराव.
काय नाव होतं त्यांचं? अच्छा.
आणि मग त्यामुळं दोन्हीकडनं वारसा मिळालेला होता. माझा तीन नंबरचा भाऊ कल्याण शाखेचा रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष होता.
हम्म हम्म. तुमचा?
हो, आणि मग त्यामुळे त्या चळवळीत आम्हाला लहानपणापासून माहिती होत गेल्या.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे आम्ही लहान असताना आमच्या आत्याचं लग्न झालं.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेस आम्हाला एक कल्पना नव्हती की आमचं भाग्य आहे बाबासाहेबांना पाहण्याचं.
हम्म हम्म हम्म.
काहीच पाहिजे अनुभव नव्हता, आम्ही लहान लहान होतो. तर माझ्या आत्याच्या लग्नाला म्हणजे बाबासाहेबांचं अधिवेशन होतं त्या एरियामध्ये, आणि त्यावेळेस लायब्ररीमध्ये माझ्या आत्याचं लग्न होतं कल्याणच्या, आणि तिथेच रेल्वे कल्याण, आणि तिथे बाबासाहेबांचा कार्यक्रम असल्यामुळं बाबासाहेबांच्या हस्ते माझ्या आत्याचं लग्न लागलं.
अच्छा. कल्याणच्या. हम्म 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 हम्म. क्या बात. पण पंडित काकांच्या बाबतीत पण तसं म्हटलं जातं की नाशिकचे असल्यामुळे त्यांना दादासाहेब गायकवाड किंवा यांच्या आसपासच्या लोकांचा चांगला सहवास होता. कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि पंडित काकांचा संबंध कसा होता?
फार चांगलं.
मुलगा आणि बाप या प्रकारचं नातं होतं.
हो का?
माझे मिस्टर जर गेले ना तर दादासाहेबांनी आणि जीजीने पंडिताशिवाय हाक मारली नाही.
हम्म.
ये पंडिता ये बस, देऊ पाहू जरा गप्पा गोष्टी कर, एक घरातला सदस्य म्हणून.
हा का?
हो, इतकं प्रेम होतं आणि इतका जिव्हाळा होता आमच्या दोघी कुटुंबात.
हा.
पण ते जेल बरोबर आंदोलन झालं होतं, त्याच्यामध्ये आम्ही याच्यामध्ये जेलमध्ये होतो.
अच्छा. मग सुरुवातीला जेव्हा कल्याणमध्ये आले तेव्हा पंडित काका रेल्वेमध्ये कामाला होते.
हा. हो.
मग तुमच्या सुरुवातीचा संसार कसा होता? तेव्हा तर एवढा पगार पाणी नव्हता.
आणि त्यावेळेस माझे आई वडील आणि माझे भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी सपोर्ट केल्यामुळे त्यांनी सपोर्ट केल्यामुळे मी हे समाजकार्य करू शकले.
हो का? गंगाधर गाडे काही दिवस भूमिगत होते, तर तुमच्या आश्रयाला होते, ते कसं काय?
हो हो
आणि ती घटना कशी की जेव्हा पोलीस पण घरी आले होते चौकशीला?
हो, पोलीस घरी आले होते आणि गंगाधर आम्ही अचानक सगळे बसलेले होतो, कार्यकर्ते पण होते, कल्पना नव्हती का कोणी, आणि अगदी अगदी जास्त पहारा देत होते रात्री दिवस आणि नुकते मी येऊन बसले आणि त्या गाडीचा आवाज देखील आला नाही.
हम्म हम्म हम्म. हो का?
हो, मला भास झाला. भास आल्याबरोबर मी खुणावलं ते काहीतरी बाहेर आहे आहे ते जिकडे तिकडे त्यांना केलं.
आलंय आहे.
मी दरवाजा करूनच बसलो आम्ही, माझे मिस्टरांनी. आणि त्यावेळेस दरवाजा ठोकला, मशीन जर झाली ते पोलीस.
हा
हो, मी कशाला घाबरते, मी बाबासाहेबांची आम्ही आहे, त्यामुळे मला काही भीती नव्हती.
हा. अच्छा. मग ते घराची झडती घ्यायला आले होते.
हो, काय नाही.
मग कसं काय वाचवलं तुम्ही?
वाचवलं त्यांना असं की आता बाहेर जर पाठवलं तरी दिसणार, आतमध्ये ठेवले तर सापडणार.
बरोबर आहे.
मग त्यांना संडासमध्ये पाठवलं. ते मुलगी होती, तिला आतमध्ये दिला, तिला सांगितलं आवाज दिला ना कोणी तर तू फक्त एवढं म्हणत आई मी संडास करते.
अच्छा.
त्यामुळे ती समजदार होती ती आणि साहेब आतमध्ये उभे राहिले.
हा हा. हम्म हम्म हम्म.
कोणी दरवाजा उघडला, म्हटलं मी दरवाजा नाही उघडू शकत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे काय म्हटलं, आमची रेल्वे वाटत आहे, इथं कोणाला यायची परवानगी नाहीये.
बरोबर आहे.
ते म्हणजे का परवानगी नाही, आम्ही पोलीस आहोत. हो मला पोलीस आहोत, मला लेटर द्या, मला लेटर दाखवा माझ्या हातामध्ये, मग मी तुम्हाला येऊ देते.
हा हा हा.
तुम्हाला माहित मी लय तडीक बोलताय, कधी बोलत नाही म्हटलं मी कायद्याने बोलते.
<laughs>
लेकर ते आतमध्ये या, तुम्हाला कोण पाहिजे?
हम्म हम्म
अचानक तुम्ही माझ्या दारात कशी उभे राहिले?
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला नाही ते आरोपी लागताय. म्हणजे हे रेल्वे क्वार्टर इथं आरोपी लपायची जागा नाही म्हणे, झोपडपट्टीत नाही छापायला.
क्या बात है. तुमचे जे मिस्टर आहेत पंडित काका, यांनी बाबासाहेबांचं जेव्हा त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन झाला तर चैत्यभूमीवर होते, त्यांनी त्या म्हणजे मृतदेहाला खांदा देण्याचं पण काम केलंय, ते कसं काय?
हा. हो, ते असं की माझी मिस्टर तेव्हा खूप कामाला लागले होते आणि बाबासाहेबांचं निर्वाण झालं हे कळल्यावर ते तिथून निघाले कल्याणमधून आणि दादरला पोहोचले.
हम्म हम्म.
त्यावेळेस ते तर सैनिक दलात कार्यरत होते बाबासाहेबांच्या सोबत.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
त्यामुळे त्यांना तिथे आतमध्ये जाण्याची परवानगी मिळाली आणि ते माणसांना हटवण्याचं काम करत होते. यांचे माझ्या मिस्टरांचे मामे बहिणीचे मिस्टर हे तिथे ऑफिसर होते, त्यामुळे यांना तिथे जायला काही अडचण आली नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि मग हे बंदोबस्त करत असताना बाबासाहेबांची बॉडी आली, आल्यावरती पेटी आली तशी खोब्रागडे, त्यांचं नाव खोब्रागडे साहेब हो.
हम्म. हा.
खोब्रागडे साहेबांनी एका पोलिसाला सांगितलं तर त्या मुलाला आवाज दे. त्याने आवाज दिला. खोब्रागड्यांनी आपल्या हाताने सांगितलं की बाबासाहेबांच्या पेटीला खांदा दे.
हम्म.
आणि त्यांचं एवढं मोठं भाग्य आहे की त्यांनी बाबासाहेबांच्या पेटीला खांदा दिला.
पण मिलिंद भारतीय दलित पॅन्थरच्या चळवळीत कसा ओढला गेला?
हे चळवळीचं बाहेर घरच होतं घर आमचं.
बरोबर आहे.
हो, कोणी ना कोणी चालत असायचे. नाशिकचे कार्यकर्ते म्हणा, मुंबईचे म्हणा, कोणी ना कोणी, दिल्लीचे कार्यकर्ते माझ्या इथं येऊन गेले.
हो का?
हो, दिल्लीचे त्यावेळेस ते आता मला नाव नाही आठवत, पण ते पुतळा बसवतात.
हा हा हा.
आम्ही त्यांचं फक्त बाबूजी म्हणायचो आणि एक लालाजी, ते दिल्लीचे कार्यकर्ते होते.
अच्छा.
आमचं हे बाबासाहेबांच्या कृपेमुळं आमचं एवढं भाग्य होतं की मी मेले आणि आम्ही एक वर्षाचा असताना मी विधान भवन बघायला गेलो, दिल्लीला विधान भवन बघायला त्यांच्या याच्यामुळे.
दिल्लीला. क्या बात है.
तर हे चळवळ ही आमच्या रक्तात भिनलेली होती आणि त्याची बाजूचे कार्यकर्ते ओळखीचे होते, त्यामुळे ते येणं जाणं चालू होतं.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि त्यामुळे मी माझ्या मुलांना इकडे तिकडे न जाऊ देता बाबासाहेबांच्या कार्याला वाहून घ्यायला सांगितलं.
मिलिंद त्यावेळेस भाषण द्यायचा, आंदोलनांचं नेतृत्व करायचा, तो काळ तुम्हाला आठवतोय का?
हो. आता काय सांगू, माझा मुलगा होता म्हणून नाही, तर एक कार्यकर्ता म्हणून मी सांगते की तो जरा उभा राहिला तर पहिल्या टाळ्या पडल्याशिवाय त्याच्या भाषणाला सुरुवात होत नव्हती.
हा हा. हम्म हम्म.
इतका तो हुशार, ज्ञानी आणि चळवळीचा हाडाचा कार्यकर्ता होता.
हम्म हम्म हम्म.
त्याला कार्य बाबासाहेबांचं तर ते किती कठीण असो त्याला ते करायला आवडायचं. आणि तो हिंदीतच भाषण द्यायचा.
हो का?
हो, तो जास्त करून हिंदीतच भाषण द्यायचा.
खर तर काळाने त्याला फार पुढे मोठा नेता म्हणून उदयाला आला असता, पण त्याच्या आधीच काळाने त्याला हिरावून घेतलं तब्येतीमुळे.
हो, याचाच खेद. मुलगा गेला हे तर दुःख झालं झालं, पण आता माझ्या घरात बाबासाहेबांचं कार्य करण्यासाठी कोणीतरी उभं राहिलं पाहिजे हा विचार आला, हे दुःख झालं.
हम्म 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 हम्म.
त्यानंतर माझ्या राजूने बाबाचं कर्तव्य पूर्ण करण्याचं कार्य चालू केलं. त्यामुळे मला समाधान वाटतं की माझ्या दोन्ही मुलांनी बाबासाहेबांच्या कार्याला वाहून घेतलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे कोर्टाच्या समोरचा, तर त्याची जन्म कहाणी काय आहे, काही आठवतं का?
हो हो,
त्याच्यावर अनेक लोक वेगवेगळी मतं मांडत असतात.
नाही, ते मत मानतात, त्यांची मतं त्यांच्याजवळ असते. तर खरा असा आहे तो बाबासाहेबांचा पुतळा हा सुशीलाबाई खोब्रागडे, तृण जगताप यांच्या अध्यक्षतेखाली त्यावेळेला रामटेके, पेटी रामटेके यांनी तो ठराव आणला आणि तो पास करून घेतला, पुतळा बनवला.
हम्म हम्म. हम्म. के टी रामटेके. हम्म हम्म.
आता पुतळा बसवायचा कुठे?
हम्म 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 हम्म.
त्या इतक्या घटापटी गेल्या रामटेके साहेबांनी, खोब्रागडेबाईंनी, जगताप यांनी फार कष्ट घेतले.
हम्म हम्म.
तो सहजासहजी पुतळा उभा नाही राहिला.
नाही ना?
त्या विरोधकांचा पण खूप त्रास झाला.
अच्छा.
विरोधकही होते खूप त्या जागेमध्ये, मग बसवायचं का करायला मुन्सिपाल्टीच्या, बरं ठीक आहे, बस बसवायचं कोणाच्या हस्ते,
हा, मग त्याच्यासाठी कोणाची निवड केली?
मदत कोणाची घ्यायची? यांनी विचार केला, कोणी मंत्री नको, कोणी आमदार नको, आपले दादासाहेब आहेत,
अच्छा. हा. ओके, गायकवाड.
दादासाहेब गायकवाड.
त्यानंतरच्या काळामध्ये वालधुनीमध्ये म्हणजे तुम्ही असतानाची आंबेडकर जयंती कशी व्हायची आणि आत्ताची आंबेडकर जयंती कशी, काय फरक आहे याच्यामध्ये?
हो, खूप फरक आहे, खूपच फरक आहे.
हा ना?
हो, आम्ही होतो किंवा आम्ही म्हणजे नाही, समाज होता, कार्यकर्ते होते, तेव्हा एकोप्याने जयंती साजरी होत होती.
हम्म हम्म हम्म
आणि आता जयंतीचं काही महत्व दिसत नाही.
अच्छा,
ते वाईट वाटतं की हा बालेकिल्ला हा कुठे न्यायचा तो घासायला.
बरं. आणि रामदास आठवलेंचा आणि रणदिवे परिवारांचा खूप जवळचा स्नेह आहे. तुम्हाला ते आईस्थानी म्हणतात, तर अनेकदा त्यांचं इथे येणं जाणं त्या काळात कसं असायचं जेव्हा ते मंत्री नव्हते?
हो, जेव्हा ते माणसं नव्हते, कांदामध्ये घरी लक्ष येत होते आठवले साहेब, तेव्हापासून आमचा परिचय आहे.
हम्म हम्म
आणि ते कुठे नाही, कितीही बेसिक असू द्या, किती लांब असू द्या, पण ते मुक्कामी कल्याणला यायचे.
हो ना.
हो, आणि आमच्या इथेच थांबायचे. ते कुठेही जेवणच नव्हते.
हम्म हम्म.
काही जेवण असलं तरी घरी मी काही बनवलेली चटणी भाकर खायचे.
तुम्ही ज्या म्हणजे आटापिटा करून हा पक्ष, ही संघटना जपण्याचा प्रयत्न केला, आत्ताच्या काळात आरपीआयचं जे फुटलेलं रूप आहे, म्हणजे चळवळीचं रूप आहे फुटलेलं, ते बघून काय वाटतं तुम्हाला?
हो, वाईट वाटत. ते बाबासाहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठी झिजले, आपल्याला आपल्या आईच्या खुर्चीवर नेऊन बसवले.
हम्म हम्म हम्म
आपण काय केलं, आपण काय करतो, याचं दुःख होतं.
बरोबर आहे.
आणि आता समाज आहे, कोणा कोणाला काय बोलणार,
हम्म
संघटना आहे. आणि आता आपण थकलोय, आपल्या ताकद नाहीये, काय करणार?
हम्म हम्म.
फक्त डोळ्यांनी बघायचं, कानाने ऐकायचं. पण हे जे काही चाललंय हे फार दुःख होतं, खूप दुःख होतं.
मग तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, आता नवीन पिढी जी आहे, जी बहुजन समाजातून नवीन पिढी जन्माला येते, त्यांनी बाबासाहेबांचा विचार, ही चळवळ कशी सांभाळायला हवी आणि किती गरजेची आहे?
आणि आता जो काळ आहे तो सांभाळण्याचाच आहे, एकत्र राहण्याचा आहे. त्यांनी हे कार्य आपल्या खांद्यावर घेऊन जोमाने पुढे नेलं पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
ही तळमळ आहे, हा जिव्हाळा आहे या सुरकुतलेल्या चेहऱ्यांचा, या पिकलेल्या केसांचा, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यावर केलेल्या प्रत्येक उपकाराची कृतज्ञता आहे. पण आजच्या काळामध्ये समाजाला, नवीन पिढीला याबद्दल तेवढी संवेदनशीलता राहिली की नाही, हा देखील एक संशोधनाचा विषय ठरतोय. आई, मी तुमचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की तुमची प्रकृती ठीक नसताना देखील तुमचा आयुष्याचा प्रवास आमच्या समोर मांडला.
हो
तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
हो, जय भीम.